तर आज आहे ना आमचे वीराचा नवस आहे आणि तो नवस फेडायचा आहे. तर सुरेखा आणि अनुष्का सुरेखा आणि अनुष्का इथे आहे ना मदत करू लागते आणि सगळ्याच मदत करू लागते आणि अश्विनी भाजी बनवते.
सगळ्यात मदत करू लागते म्हणजे
तर आज वीराचा नवस फेडायचा आहे.
अश्विनी भाजी बनवणार आहे. आणि ना मम्मी सकाळपासून खूप जास्त काम करू राहिली. आम्ही पण करू आम्ही करू लागतो पण जास्त काम तिलाच करावं लागू राहिलं.
तुम्ही पण करू लागते ग.
हे असं मोठं मोठं.
आणि त्यासाठी ना इथं कांदा, खोबरं, लसूण पेस्ट आणि अद्रक अद्रक लसूण पेस्ट आणि कोथिंबीर, खोबरं, कांदा आणि सगळं असं मसाले बारीक करून घेतले मी. शिव आता लय खुश. अय्यो कसं बाबाच्या मांडीवर जाऊन बसला रे. आ
असं झालंय चिकन.
तर आता आम्ही ना निवद दाखवायला जाणार आहे. आमच्या वीरूचा नवस फेडायचा आहे. बाबांनी नवस कबूल केला होता आमच्या वीराचा. आता चालला आम्ही नवस फेडायला. आणि इथे आहे ना प्रियांका दिदी आणि सुरेखा भाकरी करते. आता पाहुणे येतील आहे ना वीरा. जे जे बाप्पा करायला जायचं ना आपल्याला. हा जे जे बाप्पा करायला जायचं आपल्याला. आले ना ते ढोलवाले आले ना. वीराचे बाबा इथं हार वगैरे घेत्या, नैवेद्य घेत्या. दादू कधी आला? आत्ताच आला का? तर आता नैवेद्य भरायचं आहे आणि वीराचे काका मावशींची चालली गडबड.
महाराज जेवून जा बरं का आता.
हा, आता एक तास लागेल ना.
हा,
नाही
काय नाही झालंय आता लगेच.
असं झालेलं आहे, आता निवड दाखवायचं आहे.
लगेच जेवण करून घ्या तुम्ही. नाही काही नाही, मग ते परत भरून.
वीरू डोक्यावरच काढू नका, उन्हात जायचं आपल्याला. हम्म उन्हात जायचं आपल्याला, डोक्यावरच काढू नको बरं का.
हिरोईन पलगी नाही, तिला लय भारी दिसू राहिलं ते.
हा किती सुंदर दिसते बघ बल तू, किती सुंदर दिसते बघ.
ताने झालंय.
हे धरणार प्लीज बाळा, माझं स्वतः चालतंय ना.
यश चल, शिव नाही आला का?
ए शिव चल.
ऐ, शिवायचं बोला. अगं ते उन्हामुळं ना. अगं पाय पडून जाईल ना.
इथं आता आम्ही ना
अगं तिला छोट्या याच्यातून जा.
म्हसोबाला नैवेद्य दाख.
तिथे. छोट्या याच्यातून जा.
गोळ्याला बघा, गोळ्या तोंडावर तोंडावर डायरेक्ट हात लावा.
नाही घेत आहे. एकमेकांचे कॅमेरा तुमच्या मसाला लय लांब आहे.
जाऊ दे, माग होय वय तिकडून वरती जाय अशी पलीकडून.
मला काटत नका घुसू दे.
वर जाय, वर जाय, अशी वर जाय. ए ए पुरी, वर घे ना तिला, घे ना जरा वर जाय ना.
ए, तिला घेऊन जाय ना. जाऊ दे, आजीने घेतली.
ए
नाही, ती जाय ना जवळ. तिच्या पुरीला नव्हती थांबली खाली. मग
आहे. आजी आहे ना आता.
आजी आहे ना.
आजी मग आहे, मग आई काय
आजी आहे ना, दोन्ही आजी आहे.
नाही.
मावला आहे तिच्या कुठे आहे आता?
दर काढ.
चालू कर ना.
खालून जाय, खालून जाय आणि तिकडून
असं बघत पाहिजे नाही तर हे आहे.
हा.
ते कायम जत्रा करते, आपली पहिलीच बारी.
दिल्या भाकरीचे.
हा.
दिल्या भाकरचे काय.
चला, तुम्ही ठेवायचे काम करा.
देवा पुढं दुसऱ्याला नाव नाही ठेवू.
कांदा ठेवायचे.
हम्म.
दक्षिणा एकशे एक ब्राह्मण बसले काय?
बघत ते तिथं भावना लाव बरं लावून.
ब्राह्मण नॉन व्हेज नाही खात, माहित नाही का तुम्हाला?
ए ए नाही, ए एकच केला बर का डायलॉग.
तो किती लागत आहे दक्षिणा?
ब्राह्मण.
हा.
ब्राह्मण नाही येते.
बाबा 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 बसले.
बाबा सकाळी बाबांना एकशे एक रुपये द्या, तिकडून बसलेले.
एकशे एक एकशे एक बाबा आहे त्या.
नाही ना अ नारळ तर राहायचं तिथं.
ए, नारळ आणायला सांग तिथे फोन करून.
कोण तरुण याच्यात पळत पळत जाईल?
त्यापेक्षा पळत पळत जाते जाऊ.
मी तरुण आहे.
वय
ए हा जाई.
टॅबलावर आहे, टॅबलावर.
लवकर मग.
बरं एवढं लाव बरं.
जे बाई तरुण आहे पळाली.
गाड्या पाय, गाड्या
वय लवकर.
ए, तोंडाला लागत आहे.
गाड्या पाय म्हणा गाड्या.
कोण धर.
गाड्या मोडशी ना.
मी स्वतः म्हणले मी तरुण आहे याच्यात मी जाते. जाते म्हणली पण आहे ना ती ना आता अर्ध्या तासानी तिला सापडलं तर बरं.
सापडा ना.
ए, ते याच्यावर डायनिंग टेबलवर.
लाव वाईट बरं वाईट लागले.
देवा का करावा.
असे असेच नाही
बाबा नाही तिकडून.
ते मध्ये नका उरी मार, पहिले तिथं घुसताय ना.
तू काढूच नको दिशी, तिकडून जाय मग.
तू तिकडून जाय ना.
बरं आता हे पुढं माग.
धरा.
नारळ.
नारळ आलाय.
हे देवा स्ट्रॉंग.
हा कुठं आले?
दात एवढे स्ट्रॉंग आहे. चला मला पाय पडायचंय. ए धरा आणून कर बंद एवढं.
हो, फार सस्ता आहे रे इकडून.
बाबा भेटली का नाही दक्षिणा?
काय अजून?
बाबांना दक्षिणा इकडं नारळ फुटला. पाणी घ्या पोरांना, पाणी घ्या.
काही नाही, पाणी बिणी नाही.
पाणी चालेल.
पाणी समोर.
हा, घ्या बसून लगेच तुम्ही.
तर आता सपना आली, सपना आली, आता सपना आली. <laughs>
जेवण झालं का?
देवांश आला, शिवांश आला. चला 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 चला. देऊ, ए देऊ आला तू, ये ये ये. भार्गव आला.
कुठून इकडून आले काय?
औरंगाबाद.
मामा चालला आता, पण गाडी पाहिली म्हणलं थांब थांब भेटून घे म्हणलं. हा आण गाडी पुढं आता, ऊन लागत आहे म्हणलं, गाडी आण पुढं आता. चाललाय मामा. हा आधी तर मामा किती का टाइम बसला
आम्हाला उशीर झाला.
लय लवकर आलो आम्ही.
बाई, लय ऊन झालं, लय ऊन झालं. ए काका तिकडून काय मा अशी जातच नाही कोणाकडं.
चल ना आपण त्या आजी कुण जाऊन येऊ, चल भाकरी.
जाण राहुल काकाकडं.
चल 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 जायचं, चल. कोंबडे आले बघ.
ते भार्गव दादा आला बघ, भार्गव दादा.
आजीला काम आहे, चल चल.
कोणाकडेच जात नव्हती आणि सपनाकडे लगेच गेली.
दादा दादा भार्गव भार्गव.
हा सपना मावशी आली है ना, भार्गव दादा. तर आमचा देवांश आलाय आता आणि आमचा भार्गव बघा आलो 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 बाई माझी सोनं आणि माझी देवांश.
हा हा, चालेल चालेल. नाही, फोन केला ते चांगलं झालं, म्हणजे लक्षात राहतं माझ्या. हा हा हा.
हा
काय आपलं हे नाही ना.
फ्रीज पाहिलं मी फ्रीज.
इथपर्यंत आहे ना आपलं, दुसऱ्या पाईपापर्यंत, म्हणजे अर्धा पत्रा जातोय.
हे सगळं खोलावं लागेल, भीतीवर चढावं लागेल का शेट?
दादू आता आपलं दुकान खोलणार है ना. तर अतिक्रममुळे आहे ना, हा या अतिक्रमवाले. तर आता आहे ना एवढं आमचं दुकानचं अतिक्रम आलंय. हे लोक एक मोजणार आहे, हे लोक एक मोजणार आहे.
आता त्यांचं जेवढं गेलं म्हणजे तेवढं जाईल ना, समोरच्या तेवढं जाईल,
हा हा
त्यांचं जास्त जाईल.
लोकांना तर धक्काच बसला असं.
धक्का म्हणजे कोरड पडली लोकांना इथे का
धक्का मग काय सोपं आहे का?
पडले एवढं मोठं दुकान तोडायचे, एवढं सोपं आहे का? सो सोनाराचं नाही जात ना?
पायरी पायरी जाती
मग लय मध्ये गेला
हा हे संगमनेरवाल्याचं नाही जात ना
पायरी जाती.
फक्त ना, ते माग आहे ना हो.
आणि काय शिंदे असे
हे हे सगळे जात असतील बघा.
कोळपे डॉक्टर आहे ना, पुढचं फ्रंट दिसतं का असं
हा हा तो जातोय का?
डायरेक्टर ती बिल्डिंग अर्धी
आणि ईश्वरचं तर बरंच पाठीमागं दिसतंय, मग एवढं पाठीमाग कसं काय गेलो? हा त्याच्या लेवल मध्ये गेलं वाटतं ना संगमनेरवाल्याच्या. आता दुकानचं कसं धडधड होत असेल नाही का?
बातमी जाईना भाऊ, बातमी जेवण
हा
काय काय ना अटकेची वेळ आली,
जाईना.
हा हा ना हो, पण अवघडच झालो.
काय काय ना अटकेची वेळ आली.
पण तुम्ही सांगा कोळपेडीची का हो?
जागा
हा
मी काय म्हणते, पण कोळपेडी सगळे दुकानं रस्त्याच्याच कडाला आहे, मग लोक आता काय करतील, पुढे टाकतील?
काय कर
मागचे गाळे तयार होईल.
हा
पुढच्या ट्रिप मध्ये टाका आता थोडं.
माझा तळावर माझं गाळे नाही का?
आता आम्हालाच ठेवायला जागा नाही म्हणा.
जागा नाही माझा गाय काढला.
तुम्ही काय करणार आहे हो मग?
पाहुणे गेले का?
जे मालकांची इच्छा, मालकांची इच्छा ते
हा
मालक आपाप
राहते.
मालकांची इच्छा काय, मालक तुम्हालाच देईन, पण तुम्ही काय करणार आहे, ठेवणार आहे का?
मग हा तो जातो तो तो काय रिकामाच करायचा.
आ कोणता तू तुला?
तो
हा ना,
हो, मला फ्रुटी कितीला आहे?
आज तुझा चालू
दहा रुपयाला वाटले आणि वीस रुपयाला.
का अरे गाणी सगळं.
दहा रुपयाला.
पैसे दिले बर का बाई. अतिक्रम आले, व्हिडिओ काढून घेते ना, परत दिसणार नाहीये दुकान <laughs> नाही का?
हा ना.
हे दुकान परत दिसणार नाही बाई. लय वाईट वाट राहिलं हो, पण लईच वाईट वाट राहिलं सगळे दुकान म्हणजे असे.
खायचं काय? धंद्याचा धिंगाणा,
हा धंद्याचा धिंगाणा.
धिंगाणा आणि बांधलेले त्याचा धिंगाणा व्हायला ना.
हा
ते असं जरा आई मालकाने बांधलेलं.
हा जरा अवघडच होणार आहे.